नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण जातोय ज्येष्ठ नागरिक संघ सभागृह, चोपडा, जिल्हा जळगाव या ठिकाणी आणि निमित्त आहे MBBS प्रवेश प्रथम फेरीत SDB INSTITUTE 6 विद्यार्थी MBBS ला व 1 विद्यार्थी BDS ला प्रवेशित झालेले आहेत. त्यांचा भव्य सत्कार सोहळा पाहण्यासाठी आपण जातोय. तर चला तर मग मित्रांनो, माझ्यासोबत पुन्हा सर्व विद्यार्थ्यांचे व SDB टीमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला मित्रांनो माझ्यासोबत.
आमची पूर्ण brilliant team, SDB team, Dhyas team, spectrum team, सगळ्या आमचे कलिग्स यांना आज एक मनस्वी Dnyaneshwar Patil, government GMC Amravati. मुलींमधून Gayatri More, Gayatri More, government Nandurbar, GMC medical college Nandurbar. Tanvi Nashik Tanvi Patil, Nashik MBBS medical college. Chaitali Gawali, Mumbai. माझं जे स्वप्न होतं की मुंबई किंवा मुंबईच्या आसपासच्या एरियात शिकावं, मी तुम्हालाही बोलून दाखवलं होतं की दोनच स्वप्न होते. एक होतं विद्यापीठात शिक्षण घेण्याचं, एक होतं पुण्यात, नाही तर मग मुंबईमध्ये. मी पुण्यातलं पूर्ण केलं. माझे स्वप्न माझ्या विद्यार्थिनीने पूर्ण केलं. मुंबईमध्ये शिकण्याचा मजाच काही वेगळा असतो. तर GMC Mumbai, Tilak, Lokmanya Tilak medical college. तर मित्र, हा सॉरी, आणि आमची सगळ्यात लाडकी मानसी शिंदे, गव्हर्नमेंट आपला नाशिक. वेदांता पालघर, हा YD Patil सरांचा भाचा म्हणजे माझाही भाचा, सगळ्यांचाच भाचा. वेदांत, तुझ्या कॉलेजचं नाव? हा बघा, नाव थोडं वेगळं आहे पण सहन करून घ्या. GS medical college. टाळ्यांचा गजर. मित्र,
हे ज्ञानदानाचं चांगलं कार्य करतोय, ते म्हणजे ज्येष्ठ नागरिक संघाचे सभागृह. या ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आदरणीय जयदेव नाना देशमुख नानासाहेब हे आजच्या कार्यक्रमाला आपल्याला लाभलेले आहेत. त्यांच्या हस्ते आपण गुणवंतांचा सत्कार करणार आहोत. आमचे परममित्र Doctor Azhar Shaikh sir, Shri LG Patil sir, Dinesh Mahajan sir, DR Patil sir, Prashant Mali sir, जी नावं तुम्हाला कदाचित परिचित नसतील त्यांचा परिचय मी आधी करून दिला आणि आम्हाला सगळ्यांना तुम्ही ओळखतातच. त्यानंतर 2025च्या बॅचचे हे सर्व गुणवंत विद्यार्थी आज MBBS BDSचा राऊंड झाला आहे म्हणून 7 जण पुढे दिसत आहेत. मागचे जे आहेत ते पुढच्या खेपेत तुम्हाला पुढे दिसतीलच. आणि आजच्या या छोटेखानी सत्कार सोहळ्याला आपण सुरुवात करतोय. मी विनंती करेल आदरणीय नानासाहेब देशमुख यांना की त्यांनी आदित्यचा सत्कार करावा. आदित्य वरती बेटा, तिकडून ये, येणाऱ्यांनी स्टेज तिकडून यायचा. हा जो आपण फोटो पुरता एकच आणलाय. आणि या सगळ्या सोहळ्याचं नियोजन पडद्यामागे राहून ज्यांनी केलंय आमचे परममित्र बिल्डर, सोलर, एज्युकेशन आणि ई बाईक्स, इन्फ्रास्ट्रक्चर मधल्या सर्व प्रकारच्या फॅसिलिटीज या विविध क्षेत्रांमध्ये ज्यांचा वावर आहे, असे आम्ही 3 जे आहोत समवयस्क त्यांच्यातले चौथे आदरणीय श्री विपिन बोरोले हेही आज वेळात वेळ काढून उपस्थित आहेत. डीजे वगैरेची व्यवस्था आम्ही तर गावाला गेलेलो होतो बॅचेस घ्यायला, त्या दरम्यान त्यांनीच केली आहे. नंतर आभाराला वेळ मिळणार नाही म्हणून मी आधीच आभार मानून घेतो सगळ्यांचे. आणि आदरणीय नानांना विनंती करतो की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला प्रवेशित झालेला आमचा लाडका विद्यार्थी आदित्य, आधी हार काढा, आदित्य याचा आपण सत्कार करावा. गायत्री मोरे हिला की तिने श्री विपिन बोरोले यांच्याकडून आपला सत्कार स्वीकारायचा आहे. आणि मॅडमांना विनंती करेल की त्यांनी पुष्पमाला तिच्या गळ्यात विजयाचं स्वरूप म्हणून, हो, नर्सिंग CET मध्ये पूर्ण महाराष्ट्रात प्रथम आलेली 100 पर्सेंटाईल.
कुमारी चैताली गवळीला की तिनेही आदरणीय नानासाहेबांच्या हस्ते आणि आदरणीय वाघजळे सरांच्या हस्ते आपला छोटेखानी सत्कार स्वीकारायचा आहे. मॅडमांना विनंती करेल की सर्व मुलींना आपल्याच हस्ते जयमाला आपण घालायला. विपिन, पेढा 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 घ्या की तिनेही आपला सत्कार स्वीकारावा.
जोरदार टाळ्या.
टाळ्या. की तिने आपलं स्वागत स्वीकारायचं आहे, सत्कार स्वीकारायचा आहे. आणि सर्व सत्कारार्थींना सूचना आहे, हार काढायचा नाही गळ्यातला,
हार काढायचा आहे मॅडम.
हार तसाच राहू द्यायचा आहे आपल्याला. चौधरी याला त्याने आपलं सत्कार स्वीकारायचा आहे.
वा.
मामा ला ज्या विद्यार्थिनीचा प्रवेश झालेला आहे त्या कुमारी साक्षीला मी आमंत्रित करतो. साक्षी किशोर पाटील खेड्यावरून अपडाऊन करून पहिल्याच प्रवेश फेरीत आपला BDS ला अहिल्यानगर इथं प्रवेश तिने प्राप्त करून घेतला. डॉक्टर अझर शेख सर आणि मॅडम यांना विनंती करेल. बेटा.
फेरीनंतरचा छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम झालाय. पुढील नियोजन आपल्याला ठाऊक असावं म्हणून सांगतोय. पुढच्या फेऱ्या होतील, डॉक्टर्सची संख्या MBBSची वाढेल, BDSची वाढेल, BMS, BHMS, veterinary science, physiotherapy या तत्सम सर्व मेडिकल कॉलेजेसचे राऊंड अजून सुरू व्हायचे, तेव्हा संख्या प्रचंड वाढेल. आज हा आपला उत्स्फूर्त असा जल्लोष स्थानिक ठिकाणी आपण साजरा करतोय. पुढचं ठरल्याप्रमाणे इयत्ता 5वी ते 12वी पर्यंतचे सर्वच्या सर्व विद्यार्थी एकत्रितरित्या आपण तो जल्लोष येत्या 1-1.5-2 महिन्यानंतर ज्यावेळेला सगळे राऊंड संपतील त्यानंतर साजरा करणारच आहोत.
सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व SDB टीमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. धन्यवाद.